समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आरोग्यदायी आयुष्यासाठी तसेच पर्यावरणाच्या दृष्टीने योग्य पर्याय मानल्या गेलेल्या सायकलिंगचे महत्त्व सर्वसामान्य नागरिकांना समजावे या उद्देशाने भिलवडी आष्टा परिसरातील तब्बल 14 सायकलस्वारांनी चितळे डेअरी भिलवडी स्टेशन आष्टा ते कन्याकुमारी असा प्रवास सायकलने पूर्ण केला. आष्टा ते कन्याकुमारी असा एकूण 1400 किलोमीटरचा प्रवास सायकलने 10 दिवसात पूर्ण करून कन्याकुमारीला पोहोचणाऱ्या 14 जणांच्या टीमचे सदस्य असणाऱ्या सुबोध वाळवेकर यांचा Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडी यांच्या वतीने संस्थापक चेअरमन शीतल किनीकर, पतसंस्थेचे संचालक डॉक्टर राहुल किनीकर व दिशा फाउंडेशनचे संस्थापक सचिन देसाई यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे संचालक रवींद्र यादव यांच्यासह दिनेश बिसुरकर, किशोर मगदूम, अवधूत निकम, किरण यादव, विशाल सावळवाडे, अतीन तारे, मेजर विजय पाटील, संदीप माळी तसेच पलूस, भिलवडी, माळवाडी येथील पतसंस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
की सांगली जिल्ह्यामधून आज 14 सायकलस्वार आपल्या सांगली ते कन्याकुमारी हा सायकलचा प्रवास त्यांनी जवळपास 1400 किलोमीटरचा प्रवास हा त्यांनी बाय रोड आणि सायकलिंग हा कंप्लीट केलेला आहे. त्यांच्यासोबत जवळपास ते स्वतः आणि 13 लोक हे म्हणजे म्हणजे सवारी त्यांनी केली आहे कंप्लीट. म्हणजे त्या दरम्यान त्यांना प्रवासामध्ये रस्त्यामधून जात असताना पावसाच्या अडचणी आल्या किंवा काही इतर अडचणी आल्या, त्यावर त्यांनी मात करत ही सायकल स्वारी पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या अरिहंत ग्रुप आणि आपल्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यानिमित्ताने आम्ही एक त्यांचा छोटासा इथं सत्कार आयोजित केला, त्यानिमित्ताने ते इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.